नमस्कार. आज क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांचं स्मृतिदिन आहे, शहीद दिन आहे. कारण रांची येथील जेलमध्ये क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांना वीर मरण त्या ठिकाणी आलं. त्यांना मी विनम्र अभिवादन करतो. त्यांच्या स्मृतीला, त्यांच्या विचारांना, त्यांच्या कार्यांना मी ते अभिवादन करतो. क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांचा संपूर्ण लढा हा जल, जमीन, जंगल आणि आदिवासींच्या हक्कांसाठी व तसेच या देशातल्या नागरिकांना स्वातंत्र्य मिळावं या स्वातंत्र्य लढ्यातला अत्यंत लढवय्या, फक्त वयाच्या पंचवीस वर्ष जगलेले क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा आहेत. त्यांची प्रमुख भूमिका, त्यांनी ज्या पद्धतीने ही चळवळ राबवली, त्यांना दोन्ही तिन्ही गोष्टीतून लढावं लागलं. एकतर इंग्रजांच्या सोबत लढावं लागलं आणि या देशामध्ये जे इंग्रजांचे गुलाम, जे सावकार आणि मोठे मोठे या पद्धती धनाधीश जे इंग्रजांचे मांडलिक त्यांनी पत्करलं होतं, यांच्या विरोधामध्ये पण क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडांनी या ठिकाणी लढा दिला. आज आपण बघतो की संपूर्ण देशामध्ये आदिवासींची अवस्था अत्यंत दयनीय झालेली आहे. ज्या जल, जमीन, जंगलचा लढा त्या ठिकाणी क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडांनी दिला, आज त्याच पद्धतीने त्याला त्याच्या जमिनीवर हुसकून देण्याचं काम या ठिकाणी ही व्यवस्था करत आहे. आज अनेक ठिकाणी धरणग्रस्त असतील, प्रकल्पग्रस्त असतील, अनेक ठिकाणी आदिवासींना ज्या ठिकाणी विस्थापित केलं त्यांचं अजूनही पुनर्वसन या ठिकाणी करण्यात आलेलं नाही. त्याला माणूस म्हणून त्याच्यावर जो काही अन्याय अत्याचार झाला त्याच्यामध्ये अजूनही त्याला न्याय मिळू शकलेला नाहीये. काल परवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंचालक मोहन भागवत यांनी पहिल्यांदा आदिवासी हा शब्द उच्चारला आतापर्यंत. नाहीतर आर एस एस असेल, बी जे पी असेल, त्यांची भूमिका एकच आहे की ते वनवासी या नावानं आदिवासींचा वारंवार अपमानित केलं जाते. आदिवासींना वनवासी म्हणून त्यांचा वारंवार अपमान आतापर्यंत या देशामध्ये करण्यात आलेला आहे. पण या देशामध्ये आज पूर्ण आदिवासी चळवळी त्यांच्या हक्क आणि अधिकारासाठी जागरूक झालेल्या आहेत आणि त्यामुळे या व्यवस्थेला पण आता कुठेतरी आदिवासींची भूमिका समजून आलेली आहे. आपण बघतो एकीकडे परत एकदा आदिवासींना कुठेतरी वनामध्ये टाकण्याचं काम, कुठेतरी विस्थापित करण्याचं काम या ठिकाणी व्यवस्था करताना दिसून येत आहे. तीन ते पाच हजार कोटी रुपये आदिवासींचे लाडकी बहीण योजनेसाठी आदिवासींचा निधी वर्ग केला जातो. आदिवासींना त्यांच्या मूलभूत हक्क आणि अधिकारापासून त्याला वंचित केला जातो. दऱ्याखोऱ्यामध्ये, दुर्गम भागामध्ये आजही अनेक रस्ते गिस्त्यांच्या अनेक व्यवस्था नाही आहे, पण त्याला निधी न देता उलटा त्याचाच निधी आदिवासींचा घटनादत्त जो संविधानिक निधी आहे तो त्या ठिकाणी वळवला जातो आणि त्याला त्या विकासापासून दूर ठेवण्याचं काम हे सध्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हे सरकार करत आहे. त्याच्यामुळे खूप गंभीर अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आज आपल्या सर्वांपुढे. आदिवासींची पदभरतीच्या ज्या जागा होत्या त्याच्यावर अजूनही सरकार मूग गिळून गप्प आहे. आज जवळपास ज्या काही पदभरतीच्या संदर्भातल्या जागा असतील त्या तर जागा भरायला तयार नाही, वरून कंत्राटी पद्धतीने जागा भरून आदिवासींचं आरक्षण संपवण्याचं काम या ठिकाणी व्यवस्था करत आलेली आहे. आज अनेक पदं जे आहेत ते कंत्राटी पद्धतीने भरल्या जात असल्यामुळे आदिवासी युवकांना, युवतींना मुख्य प्रवाहात ते येऊ शकत नाही. काल परवा ज्या आदिवासी मुलांना एन डी एमध्ये लागलं पाहिजे, आदिवासी मुलं रा-, संरक्षण दलामध्ये मोठ्या पदावर गेले पाहिजे म्हणून जी सरकारनं त्यावेळी दोन हजार सातला जे आदिवासी आश्रम शाळा, आदिवासी सैनिक शाळा, सैनिक शाळेमध्ये आदिवासी तुकडीचा समावेश करण्यात आला होता. पंचेचाळीस विद्यार्थ्यांची जी बॅच होती ती बॅच आता बघा कमी कमी करत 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 कुठेतरी पंधरावर तीसवर ही बॅच आलेली आहे. आणि वरून अकरावी बा-, अकरावी बारावीसाठी अजूनही त्या बॅचला मान्यता नाही आहे. फक्त मला वाटते पंधरा सोळा ठिकाणी राज्यामध्ये अडतीस ज्या शाळा आहेत त्याच्यामध्ये फक्त पंधरा सोळा ठिकाणी कुठेतरी दहावी बारावी चालू आहे. तो मुलगा कसा त्या ठिकाणी एन डी एमध्ये जाणार आहे, तो मुलगा कसा त्या पद्धतीने उच्च पदाला जाणार आहे, हा इथं कोणी या, या बाबतीमध्ये बोलायला तयार नाही. त्याच्यामुळे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले या विचारधारेवर चालणारा हा जो घटनेला मानणारा आदिवासी समाज आज, आज अत्यंत परिस्थिती अत्यंत गंभीर झालेली आहे. मोठ्या प्रमाणात स्थलांतर या ठिकाणी सरकारला दिसून येत नाही आणि वरून त्याचेच पैसे पळून नेण्याचा घाट या ठिकाणी सरकार करत आहे. त्यामुळे माझ्या बांधवांनो, आपल्या सर्वांना कुठेतरी या सर्व परिस्थितीचा विचार या ठिकाणी गांभीर्यपूर्वक आपण या ठिकाणी केला पाहिजे. आणि क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे या सर्व महापुरुषांची विचारधारा आपण जोपासून शिक्षणाकडे आपण जास्तीत जास्त आपण आपलं वळलं पाहिजे. युवकांनी येणारे पुढे आव्हानं समजून आपण जास्तीत जास्त शिक्षण घेणं आणि व्यसनापासून दूर राहणं या दोन तीन गोष्टींवर आपण जास्त लक्ष या ठिकाणी केंद्रित केलं पाहिजे. संघटित राहणं, सामाजिक विचारांमध्ये क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडांनी पंचवीस वर्षामध्ये जो लढा दिला त्यांनी बलिदान दिलेलं आहे आणि आज आपण एखाद्या सामाजिक लढ्यामध्ये सुद्धा आपण थोडा वेळ देऊ शकत नाही, ही अत्यंत शोकनीय बाब या ठिकाणी आहे. त्यामुळे आपण बिरसा मुंडांचा आज शहीद दिन आहे, स्मृती दिन आहे, त्याला अभिवादन करतो आणि आपण क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडांनी जे काही या ठिकाणी तळातल्या शोषित वंचित समाजासाठी जे काम उभं केलं त्या विचारांवर आपण पुढे चालू एवढं म्हणतो आणि परत क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडांना या ठिकाणी अभिवादन.